Audio Jungle. Audio Jungle.
पद्धतीने ते करतात. कसं पाहता याकडे? ही राजकीय संस्कृती आहे.
आदरणीय चंद्रकांत दादाबद्दल जो त्या ठिकाणी जशा पद्धतीने एक अपमानजनक, अतिशय निंदा करावी अशा पद्धतीने जे बोललेलं आहे, याचा मी पर सर्वप्रथम निषेध करतो. आदरणीय दादा त्या ठिकाणी दादांचं वय याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि एक राजकीय संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत. येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरतायत, ज्या पद्धतीने स्टंटबाजी करतायत, ज्या पद्धतीने त्या वागतायत, इथला कार्यकर्ता पाहतोय, इथली जनता पाहतीये. सोलापूरकरांना या ठिकाणी एकच सांगतो की येत्या काळामध्ये विकास आणि इथले प्रश्न याबद्दल इथले खासदार कधी काही करतील का नाही याच्याबद्दल शंका आहे, कारण फक्त स्टंटबाजी करणं हा यांचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वभाव आहे आणि सोलापूरकर ते अनुभवत आहेत.
शहर मध्याची निवडणूक आपण लढवावी अशा अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे, त्यांनी सगळ्यांनी बोलून देखील दाखवलं, असे काही प्रयत्न होते.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भेटायला आलोय. कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्ता बोलून दाखवत असतात. शेवटी मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे. निवडणुकीचा वगैरे विचार आज तरी मी माळशिरसच्या जनतेची सेवा करतोय, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आनंदी आहे.
एक प्रामुख्यानं आरोप झाला, मतदार यादीमधले नावं अनेकांचे डिलीट होती. विधानसभा अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये काही मुद्दा या संदर्भात उपस्थित होईल का? कारण अनेक जिल्ह्यांमध्ये प्रकरण पाहायला मिळाले.
मुळात हे निवडणूक आयोगाचा विषय आहे, एक स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये त्याच्यावर आक्षेप घेणं, त्याच्यावरती काम करणं हे भविष्यामध्ये निवडणूक आयोग करेल. आमचे कार्यकर्ते त्यांच्या निदर्शनास आणून देतात.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.